सांगोला शहरातील दैनिक सांगोला नगरी या वृत्तपत्राच्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात माननीय जयश्री सावंत यांना आदर्श समाजरत्न या सन्मानाने गौरवण्यात आले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली दलित पॅन्थर संघटनेत केलेल्या संघटनात्मक कार्याचा तसेच समाजाभिमुख उपक्रमांचा गौरव म्हणून हा सन्मान प्रदान करण्यात आला. जयश्रीताई सावंत यांनी सामाजिक क्षेत्रात दीर्घकाळ निष्ठेने सेवा दिली. महिला सक्षमीकरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य. दलित पॅन्थर जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. महिलांच्या प्रश्नांसाठी तसेच सामाजिक हितासाठी सातत्याने लढा देत आहेत. रामकृष्ण व्हिला, सांगोला येथे पार पडलेल्या या भव्य कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार राजा माने, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके, शिवसेना नेते सागरदादा पाटील, भाजपा नेते शिवाजी अण्णा गायकवाड, माजी नगराध्यक्ष नवनाथ पवार, ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर कृष्णा इंगोले, पोलीस निरीक्षक विनोद घुके, आर पी I अध्यक्ष खंडू सातपुते, दैनिक सांगोला नगरीचे संपादक सतीश सावंत, सी बी एस न्यूजचे संपादक चांद भैया शेख इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार सोहळा संपन्न झाला.